नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. पहा, माझ्या मुलींनी एकदा मला प्रश्न विचारला, आई चपाती आपण कशापासून बनवतो किंवा ज्वारीचं पीठ आपण कशापासून बनवतो, असा प्रश्न अनेक मुलांच्या मनात येतो. तसंच माझ्या मुलीच्याही मनामध्ये आला आणि तिने तो मला विचारला. बऱ्याच वेळा मुलांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो किंवा त्यांच्या मनामध्ये एक कुतूहल असतं की भात कसा तयार होतो किंवा भात कशापासून बनवतो, मग असे विविध प्रश्न मुलांच्या मनामध्ये असतात. तर मी आज तुम्हाला आपल्या घरामध्ये आपण सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जी चपाती भाकरी खातो ते कशापासून बनवतो, कुठल्या तृणधान्यांपासून बनवतो याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. पहा, त्याच्यासाठी मी विविध अशी तृणधान्य घेतलेली आहेत. आता तृणधान्य म्हणजे काय, तर थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या धान्यामध्ये ज्या धान्याचं पीठ होतं त्याला आपण तृणधान्य असं म्हणतो. म्हणजे डाळींचं सुद्धा पट पीठ होतं, कडधान्यांचं सुद्धा काय होतं, पीठ होतं. परंतु या तृणधान्याचं आपण जेव्हा मशीनवरती, गिरणीमध्ये किंवा जात्यावरती आपण दळतो तेव्हा त्याचे दोन डाळी न होता ह्याचं डायरेक्ट पीठ होतं, म्हणून याला तृणधान्य असं म्हणतात. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण तांदूळ असतो, त्याचप्रमाणे नाचणी, बाजरी, ज्वारी, वरई, गहू आणि मका अशी विविध तृणधान्य असतात. पण ही तृणधान्य आपण कुठं वापरतो हे मुलांना माहिती नसतं किंवा याचा वापर आपण आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये कशा पद्धतीने करतो हे मुलांना माहिती नसतं. मुलांना फक्त चपाती, पोळी, भात, वरण एवढंच माहिती असतं, पण ते कशापासून बनवतात हे माहिती नसतं. तर बघा, ते सुरुवातीला हे जे आहे याला आपण बाजरी म्हणतो. ह्या बाजरीचा कलर बघा, ग्रे कलर आहे, म्हणजे थोडासा काळसर आणि व्हाईट, पांढरा पांढरा किंवा काळसर थोडासा कलर आहे याला. याला आपण बाजरी म्हणतो. ही बाजरी आपण थंडीच्या दिवसामध्ये याची भाकरी करून आपण खाऊ शकतो. याच्यामधून आपल्याला आपल्या शरीराला उष्णता मिळते. थंडीमध्ये आपल्याला जेव्हा शरीराला थंडीपासून संरक्षण होण्यासाठी आपण याची बाजरी खातो, बाजरीच्या पिठाची भाकरी खातो. पहा, ही नाचणी आहे, हिचा रंग लालसर किंवा तांबूस तांबडा आहे.
याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात. लहान बाळांना याची याचे पिठाची खीर करून दिली जाते. ही आपल्या शरीरासाठी थंड असते, त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसा दिवसामध्ये याची खीर किंवा भाकरी करून आपण खाऊ शकतो. पहा, त्याचनंतर हा तांदूळ आहे, याचा कलर पांढरा आहे. या तांदळापासून आपण राईस बनवतो, पुलाव बनवतो, बिर्याणी बनवतो. त्याचप्रमाणे याची खीर सुद्धा आपण बनवतो. त्याच्यानंतर हा गहू आहे. या गव्हाच्या पिठापासून आपण चपाती, पुरणपोळी बनवतो, तसेच पुरी बनवतो. गुलाबजाम बनवण्यासाठी याच्या पिठाचा वापर करतो आपण. याचा कलर बघा तांबडा आहे, खूप डार्क नाही, फेंट असा तांबडा कलर आहे याचा. त्याचप्रमाणे ही वरई आहे, हिचा कलर पांढरा आहे. हा पदार्थ आपण उपवासाच्या दिवशी वापरतो. याच्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रमाणात कॅल्शियम्स असतात आणि ते आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. याचा आपण भात करून खातो. त्याचप्रमाणे पहा, ही ज्वारी आहे. ज्वारी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पिकते. याची आपण भाकरी करून खातो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कर्बोदके असतात. आणि हा स्वीटकॉर्न म्हणजे मका, मका आहे. याचा कलर पिवळा किंवा पांढराही असू शकतो. याची सुद्धा आपण भाकरी करून खाऊ शकतो. पहा, ही सर्व तृणधान्य आहेत. यांचा आपण दररोजच्या जीवनामध्ये, आहारामध्ये याचा आपण समावेश करत असतो. पहा, ही तृणधान्य आपल्याला पोषणविषयक सुरक्षा पुरवतात. त्याचप्रमाणे ही तृणधान्ये तंतुमय समृद्ध असलेले धान्य असून ती मानवी आतड्यामधील सूक्ष्म जीवसमूहासाठी चांगले जीवाणू म्हणून कार्य करतात. तृणधान्यामधील जे तंतुमय पदार्थ असतात ते आपली चयापचय क्रिया अतिशय चांगल्या स्थितीत ठेवतात. आणि या तृणधान्यांचा वापर आपण दररोजच्या आहारामध्ये करायला पाहिजे.
ही सर्व तृणधान्ये तुम्ही तुमच्या मुलांना घरी जेव्हा तुम्ही दळण निवडत असता तेव्हा तुम्ही मुलांना वेळोवेळी याची माहिती सांगायला पाहिजे. म्हणजे गव्हाचं दळण निवडताना गव्हाबद्दल माहिती सांगायला पाहिजे मुलांना. त्याचप्रमाणे ज्वारीचं दळण निवडताना तुम्ही ज्वारीबद्दल मुलांना माहिती सांगायला पाहिजे. ही सर्व नावं जी आहेत तृणधान्यांची ती मुलांच्या एकदम लक्षात नाही राहणार आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य असेल किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ बनवत असाल, जसं की आता तुमचा उपवास असेल आणि तुम्ही उपवासासाठी वरईचा भात बनवणार आहे, तेव्हा तुम्ही मुलांना वरई हातामध्ये द्या, तो आपण कसा भात बनवतो त्याची माहिती मुलांना सांगा. तुम्ही जर असं प्रत्येक वेळेला मुलांना सांगितलं तर मुलांच्या लक्षामध्ये ह्या सर्व तृणधान्यांची नावंही लक्षात राहतील आणि त्यांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये केव्हा आणि कुठे करतो हे सुद्धा मुलांना सहज सांगता येतील. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.